महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. pm kisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
pm kisan योजनेचा 21वा हप्ता कधी येणार, काय आहे अपडेट जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारकडून मोठे अपडेट समोर आले आहे. ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तोच pm kisan योजनेचा 21वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 21वा हप्ता ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. सरकारकडून हप्त्याची सर्व तयारी पूर्ण झाली असून मंजुरीनंतर निधी थेट खात्यात पाठवला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली आहे, आधार आणि बँक खाते लिंक केलेले आहे, त्यांच्या खात्यात पुढील काही दिवसात 2000 रुपये जमा होतील. पण ज्यांची eKYC बाकी आहे त्यांनी तात्काळ पूर्ण करून घ्यावी, नाहीतर तुमचा हप्ता अडकू शकतो. देशभरातील तब्बल 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो आहे आणि आतापर्यंत 3 लाख कोटींहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. ही योजना म्हणजेच शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्याचं सरकारचं एक ऐतिहासिक पाऊल आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 21व्या हप्त्याचं औपचारिक वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमाद्वारे संपूर्ण देशातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात निधी एकाच वेळी जमा केला जाईल. तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी बेनिफिशियरी स्टेटसमध्ये तुमचा आधार किंवा मोबाईल नंबर टाका आणि तपासा तुमचा हप्ता आला आहे का. सरकारचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणं हीच खरी अर्थव्यवस्थेची ताकद आहे. 21 हप्ता त्याच दिशेने उचललेलं मोठं पाऊल आहे. म्हणूनच आपली माहिती तपासा, eKYC पूर्ण करा आणि या माहितीचा लाभ वेळेत घ्या. अशाच शेतकरी योजनांच्या ताज्या अपडेट्स, सरकारी घोषणा आणि PM किसानच्या पुढील हप्त्यांची बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की ऑन करा.